Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सीटू अर्थात सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं देशभरात दहा जुलै हा दिवस मागणी दिवस म्हणून घोषित करण्यात आला. त्या अनुषंगानं माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर महानगरपालिकेसमोर सीटूशी संलग्न असलेल्या विविध संघटनांच्या वतीनं तीव्र निदर्शने करण्यात आली. माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी यांनी महानगरपालिकेसमोरील आंदोलनाचे नेतृत्व केले. लालबावटा महानगरपालिका कर्मचारी संघटना, लालबावटा दिव्यांग श्रमिक संघटना, लालबावटा चारचाकी फेरीवाला आणि खोकेधारक श्रमिक संघटना, लालबावटा बांधकाम कामगार युनियन आदी संघटना या आंदोलनात सहभागी झाल्या. परिवहन उपक्रमातील कर्मचाऱ्यांना थकीत पासष्ट टक्के महागाई भत्ता तर सेवानिवृत्त सेवकांना थकीत सव्वीस टक्के महागाई भत्ता त्वरित अदा करावा. महानगरपालिका परिवहन कर्मचाऱ्यांना सातवे वेतन लागू करा. सन दोन हजार नऊमध्ये कायम होऊन सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करा. सोलापुरातील नोंदणीकृत दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा सरसकट तीन हजार रुपये उदरनिर्वाह भत्ता अदा करा. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना राबवण्यासाठी सोलापूर शहरामध्ये पाच एकर जागा उपलब्ध करून द्या. सोलापुरातील बांधकाम कामगारांना बांधकाम कामगारांचे प्रमाणपत्र त्वरित अदा करा. फेरी परवाना फी पाच हजार रुपये असून ती कमीत कमी करावी. हॉकर्स झोन निश्चित होत नाही तोपर्यंत अतिक्रमणाची कारवाई स्थगित करावी. सोलापूर शहरातील फेरीवाला आणि खोकेधारकांना ओळखपत्र द्या. मंगळवार बाजारातील जुने सामान विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या जागेवर काही लोकांनी अतिक्रमण केले आहे, ती जागा त्वरित मोकळी करून द्या. अशा विविध मागण्या आंदोलनाच्या माध्यमातून महानगरपालिका आयुक्तांकडे करण्यात आल्या. त्या आशयाचे निवेदनही चार संघटनांच्या शिष्टमंडळाने उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांच्याकडे सुपूर्द केले. चारही संघटनांच्या निवेदनावर अभ्यास करून सकारात्मक निर्णय घेऊ असे आश्वासन यावेळी उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी दिले. याप्रसंगी परिवहन कर्मचारी, दिव्यांग लाभार्थी, फेरीवाला व खोकेधारक तसेच बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी व्यंकटेश कोंगारी, रंगप्पा मरेड्डी, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, खाजा करजगी, शंकर मेहत्रे, मार्यप्पा फंदेलोलू, तोफिक शेख, अमित मंचले, जावेद सगरी, इब्राहिम मुल्ला, जवाहरलाल शालगर, मिट्टीसाब जमादार आदी नेते उपस्थित होते.